उपस्थित सगळे पत्रकार मित्र, सन्माननीय खासदार आणि आमचे नेते राणेसाहेब हे नेहमीच आपल्या भाषणातून एक जो विचार मांडतात तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न जे आम्हाला महाराष्ट्राच्या पहिल्या 5 क्रमांकामध्ये आणायचं आहे आणि ते वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या संस्था राणेसाहेबांच्या विचाराने जे सुरू आहेत, उदाहरण कृषी उत्पन्न बाजार समिती असो, आमची जिल्हा बँक असो, आणि आम्ही सर्वच त्यांचे कार्यकर्ते सहकारी म्हणून आम्ही तो विचार अंमलात कसा आणू शकतो आणि या जिल्ह्याच्या नागरिकाचं दरडोई उत्पन्न आणि राहणीमान कसं वाढू शकतो ह्यावर आम्ही सातत्याने काम करत असतो आणि त्या पद्धतीचे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्या जिल्ह्याचं अर्थकारण हे आंबा, काजू, मासेमारी, पर्यटन या काही आधारस्तंभावर अवलंबून आहे आणि जिल्ह्याच्या लोकांचं दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल तर ह्या क्षेत्रामध्ये त्या त्या शेतकरी वर्गाला ताकद देणं, त्यांच्या अडीअडचणी दूर करणं हा आमच्या लोकांचा प्रयत्न असतो. आजची पत्रकार परिषद ही ह्याच दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे आणि म्हणूनच माझ्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमॅन आमचे सन्माननीय मनीष दळवीजी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय आमचे तुलसीदास रावराणे साहेब, आम्ही एकत्र मिळून जिल्ह्याच्या सर्वच आंबा बागायतदार आणि आंबा शेतकऱ्यांसाठी अतिशय गोड आणि महत्त्वाची बातमी आम्ही आणलेली आहे. वर्षानुवर्ष जो आपल्या समोरचा एक महत्त्वाचा प्रश्न होता की आपल्या जिल्ह्यातला आंबा हा नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये जातो आणि मग तिथे गेल्यानंतर आंब्याला मिळालेला दर असो, दलालांची दादागिरी असो आणि त्याच्यासमोर आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना हात टेकण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय राहत नाही. प्रत्येक बाबतीमध्ये आपला आंबा वरचढ असला तरी, म्हणजे क्वालिटीच्या बाबतीमध्ये, टेस्टच्या बाबतीमध्ये, सगळ्याच बाबतीमध्ये आपल्या आंब्याची मागणी आज आंतरराष्ट्रीय पातळीवर एवढी मोठी आहे. पण नवी मुंबईला जेव्हा आपला आंबा जातो तेव्हा तिकडचा असलेला दलाल किंवा जे कोण आंबा जे काही मार्केटमध्ये उतरवण्यासाठी आपण तिथे ठेवतो तेव्हा आपला शेतकरी जो कष्ट करून मेहनत करून जो आंबा पिकवतो आणि त्याला जो अपेक्षित जो दर असतो तो दर त्या APMC मार्केटमध्ये न मिळण्यामुळे त्याचं नुकसानही होतं आणि तो नाउमेदही होतो. पण त्याच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो, कारण का APMC मार्केटमध्ये अगर तो आंबा पाठवला नाही तर हक्काचं असलेलं उत्पादन किंवा पीक हातातून निघून जातं, नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं. आणि त्यामुळे जो दर तो तिकडचा APMC मार्केटमध्ये असलेला व्यक्ती किंवा दलाल किंवा जे काय त्याला आपण म्हणा, जो दर तो तिथे लावतो त्या दरला आपल्याला हो बोलायला लागतं आणि मग ते नुकसान सहन करायला लागतं. असंख्य वेळी आपण लोकांनी पाहिलं असेल की मी स्वतः असो किंवा अन्य आमचे लोकप्रतिनिधी APMC मार्केटमध्ये आम्ही जातो आणि तिकडच्या जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना विनंती करतो की बाबा आमच्या आंब्याला तुम्ही चांगले दर द्या, जेणेकरून आमचाही आंबा टिकला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. अशी विनंती त्यांना आम्ही सातत्याने करत असताना त्या असंख्य बातम्या आपणही छापलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी, उत्तर देण्यासाठी आणि आमच्या आंबा बागायतदार शेतकऱ्याला, आंबा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला स्वाभिमानाने जगायची संधी भेटली पाहिजे, त्याचा नफा वाढला पाहिजे, त्याच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे. आणि ही जी काय APMC मार्केटमध्ये होणारी जी दादागिरी आहे त्या दादागिरी करून तो मुक्त झाला पाहिजे. त्यासाठी आपल्या सिंधुदुर्गामध्ये आपल्या हक्काचं मार्केट यार्ड ची घोषणा आम्ही ह्या निमित्ताने करतोय. ते मार्केट यार्ड APMCच्या धर्तीवर जे काय मार्केट यार्ड आपल्याला तिथे दिसतं त्या धर्तीवर हे मार्केट यार्ड इथे असेल. ते मार्केट यार्ड कुठे असेल, कसं असेल, कुठल्या स्वरूपाचं असेल हे माहिती आमचे मनीष देतील. पुढची अजून तांत्रिक माहिती ही आमची तुलसीदास राव राणेजी पण देतील. पण ह्या गेल्या काही महिन्यापासून मध्ये आमच्या डोक्यामध्ये जेव्हा तो विचार आला.